नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, जसे नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी खास मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी अल्टो K10 या दोन गाड्याचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल राहणार आहे, एकदम महत्त्वाचा राहणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज ज्या दोनही गाड्या मी तुम्हाला दाखवणार आहे, तर त्या एकदम टॉप कंडिशनमधल्या गाड्या आहे. मॉडेल 2019चे मॉडेल आहे. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये घेऊन तुम्हाला गाडीला एकही रुपया खर्च करण्याची गरज येणार नाही. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि ज्याचं बजेट एकदम कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी घ्यायची असेल तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. त्याने हा व्हिडिओ एकदम टॉप टू बॉटम शेवटपर्यंत पूर्ण बघणे, जेणेकरून त्याला माहिती पूर्णपणे मिळून जाणार आहे. तर सर्वात पहिली जी गाडी आहे, MH 14 HD 0916 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2019चं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो इन्शुरन्स रनिंग आहे. गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये, कंपनी फिटेड CNG आहे. मॉडेल जे आहे तर ते अल्टो K10 petrol plus CNG company fitted आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण पाहू शकताय. गाडीचं जे व्हॅरियंट आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. गाडीची जी दुसरी साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचा जो रूफ आहे तो पण तुम्ही पाहू शकताय. एकदम असा चांगल्या कंडिशनमध्ये रूफ आहे. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडीचा जो यूज आहे एकदम व्यवस्थित झालेला आहे. गाडीचे जे किलोमीटर आहे तर ते 56,000 किलोमीटर शोरूम हिस्ट्रीला गाडी चाललेली आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही.
गाडीला स्क्रीन बसवलेलं आहे. 15 ते 16 हजार रुपयाचं गाडीला स्क्रीन बसवलेलं आहे. गाडीचा जो AC आहे, एकदम चिल्ड असा AC आहे. गाडीला सेफ्टीमध्ये पाहू शकताय तुम्ही, SRS airbag दिलेली, एकदम असं चांगलं व्हर्जनमध्ये दिलेली गाडी. गाडीचे जे सीट कवर आहे, कुशन आहे, ते तुम्ही पाहू शकताय. एकदम ॲज वेल ॲज न्यू कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडीचं जे बॅक साईड कुशन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही फाटलेलं वगैरे नाही आहे. घेऊन नवीन टाकण्याची गरज नाही आहे, कुशनला खर्च करण्याची गरज नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे गाडीचं. गाडीला जे म्युझिक सिस्टम दिलेलं आहे ते पाहू शकताय तुम्ही. एकदम असं टॉप कंडिशनमध्ये म्युझिक सिस्टम दिलेलं आहे. डिस्प्ले पण दिलेला आहे गाडीला. 15 ते 20 हजार रुपयाच्या गाडीला डिस्प्ले फिटिंग आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. Company fitted CNG kit available आहे. 10 किलोचा टँक आहे. गाडीचा जो इंटेरियर व्ह्यू आहे तो पण तुम्ही पाहू शकताय. एकदम असा चांगला इंटेरियर व्ह्यू आहे. गाडीचा कोणताही piece top to bottom change नाही आहे. पूर्ण अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचं एक पण पीस चेंज नाही आहे. गाडीचं जे इंजिन, तिची जी कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकताय, गाडीला जे ॲप्रोन आहे ते कंपनी फिटेड ॲप्रोन आहे. कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही लिकेज वगैरे नाही आहे, कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही आहे. पूर्णपणे अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीची जी बॅटरी आहे तर ती एक्साईड कंपनीची बॅटरी आहे. गाडीचा जो सेकंड साईड ॲप्रोन आहे तो पण तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकताय तुम्ही, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. पूर्णपणे अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीला जे इंजिन आहे तर ते K series इंजिन आहे, त्यामुळे या गाडीला मार्केट चांगलं आहे. लोनची पण फॅसिलिटी या गाडीवर ऑल महाराष्ट्र जे लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करतोय, त्यामध्ये या गाडीवर 3 ते 3.25 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोनची फॅसिलिटी उपलब्ध करणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे का या गाडीची आता ऑफर किती? तर मित्रांनो, 2019चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची आपण जी ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर 3,85,000 आहे. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोरासमोर येणार आहे तर आपण निश्चितच कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. गाडी 100% खात्रीशीर मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण KALAVATI MOTORS SANGAMNERतर्फे या गाडीवर जी ऑफर ठेवलेली आहे, तर ती ऑफर म्हणजे 5 महिने इंजिनची गॅरंटी देणार आहे तुम्हाला, प्लस गिअरबॉक्सची पण गॅरंटी देणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चित गाडी माझ्याकडे घेऊ शकता. कोणत्याही प्रकारची माझ्याकडे फसवणूक होणार नाही आहे, 100% फसवणूक होणार नाही. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोन आपण उपलब्ध करून देणार 3 ते 3.25 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर त्वरित लवकरात लवकर माझे संपर्क साधा. नेक्स्ट जी गाडी MH 14 HD 8773 नंबरची गाडी आहे. गाडी 2019चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो रनिंग इन्शुरन्स आहे, चालू आहे. गाडी पेट्रोल प्लस CNG आहे, कंपनी फिटेड CNG आहे. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते अल्टो K10 variant आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये, गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, कुठेही सध्या तरी डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. टॉप टू बॉटम गाडी ओरिजिनल आहे, पूर्णपणे अशी सील टू सील गाडी आहे. तुम्ही पाहू शकता गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीची जी टायरची कंडिशन आहे तर ती 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन एकही रुपया तुम्हाला सध्या तरी खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीचा जो नंबर आहे 8773 आहे, तर त्याची जी बेरीज होती तर ती 7 अंक बेरीज येते, ज्याचा शुभ अंक हा 7 असणार आहे, तर ती त्याच्यासाठी ही गाडी एकदम लकी राहणार आहे. तर त्याने लवकरात लवकर माझ्याशी संपर्क साधायचा आहे. 2019चं मॉडेल असल्यामुळे या गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते किलोमीटर 52,000 झाले, ओरिजिनल आहे, शोरूम हिस्ट्री रेकॉर्ड अवेलेबल आहे. गाडीला घेऊन सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, music system, गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीला सेफ्टीमध्ये एअरबॅग दिलेली आहे. गाडी petrol plus CNG company fitted आहे, आउटफिटेड वगैरे नाही आहे. गाडीला जे कुशन आहे तर ते एकदम चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे, घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज येणार नाही. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप टू बॉटम गाडी एकदम ओरिजिनल आहे, पूर्णपणे अशी सील टू सील गाडी आहे.
गाडीचा एकही पीस चेंज नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीला जो CNG tank company fitted आहे, 10 किलोचा CNG tank आहे. 30 ते 35 पर केजीला ॲव्हरेज देणार आहे. गाडीचा जो इंटेरियर व्ह्यू आहे तो पण पाहू शकताय तुम्ही. एकदम अशी टॉप अशी गाडी आहे. घेऊन सध्या तरी एकही रुपये तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही आहे. 2019चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर 3,90,000 आहे. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोर समोर येणार आहे, तर आपण या डीलमध्ये जास्तीत जास्त कमी करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 3.25 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या, शोरूमला व्हिजिट करा. दोन्हीही गाड्या एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये. लवकरात लवकर शोरूमपर्यंत पोहोचा, जेणेकरून या गाड्यांपैकी दोन्हीपैकी एकही गाडी तुम्हाला 100% मिळून जाणार आहे. गाडी एकदम फुल अशी कंडिशनमध्ये, घेऊन तुम्हाला एकही रुपया खर्च करण्याची गरज येणार नाही. तर KALAVATI MOTORS संगमनेरतर्फे या गाडीवर 5 महिने इंजिन आणि 5 महिने गिअरबॉक्सची वॉरंटी मिळणार आहे. त्यामुळे निश्चित गाडी घेऊन जा. तुम्हाला जर असं वाटलं तर आपण या गाडीमध्ये फसलेलो आहे, तर तुम्ही गाडी 100% रिटर्न करू शकता. तुमचा एकही रुपया कट केला जाणार नाही, ही 100% मी तुम्हाला खात्री देतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे कळवा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, मित्र व परिवारापर्यंत हा व्हिडिओ सेंड करा, ज्याला कोणाला अल्टो K10 घ्यायची आहे. तर दोनही गाड्या एकदम टॉप कंडिशनमध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.